मान्सून आज संपूर्ण महाराष्ट्र व्यापत पुढे सरकलाय. मान्सूनने बहुतांश गुजरात व्यापला, तसंच झारखंड आणि बिहारपर्यंत मजल मारली. राज्यात अनेक भागात मान्सूनच्या सरीही पडत आहेत. पुढील 5 दिवस हवामान विभागाने राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. मान्सूनने आजही मोठी चाल केली. काल मान्सूनने मराठवाडा, विदर्भ आणि कोकण काबीज करत विदर्भाचा बहुतांश भाग व्यापला होता. आज मान्सूनने विदर्भाचा उरलेला भाग व्यापत संपूर्ण महाराष्ट्र काबीज केला. तसंच मान्सून झारखंड आणि बिहारपर्यंत पोहोचला. मान्सूनने आज गुजरात आणि मध्य प्रदेशच्या आणखी काही भागात प्रवेश केला. छत्तीसगडचा बहुतांश भाग आणि संपूर्ण पश्चिम बंगालही व्यापला. मान्सूनची सीमा दिसा, इंदोर, पंचमारी, मांडला, अंबिकापूर, हजारीबाग आणि सुपोल भागात होती. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील 2 दिवसात मान्सून गुजरात व्यापून राजस्थानकडे प्रवेश करेल. तसंच छत्तीसगड, झारखंड आणि बिहार व्यापण्याची शक्यता आहे. पूर्व उत्तर प्रदेशातही मान्सून चाल करेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यात मान्सून सक्रिय झाल्याने अनेक भागात जोरदार सरी पडतायत. हवामान विभागाने विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी आज आणि उद्या जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातही पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात पुढील 3 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.